कोविड नंतर, करोना नंतर जगातल्या सगळ्या विकसित राष्ट्रांच्या अर्थव्यवस्था कोलमडल्या, पण एकटा भारत आहे जो कोविड नंतर देखील उभा राहिला आणि आपली अर्थव्यवस्था त्यांनी सावरली, कारण मोदीजींसारखं नेतृत्व होतं. खरं म्हणजे आपण विसरलो, पण कोविडचा काळ आठवा. त्या काळामध्ये जर मोदीजींनी व्हॅक्सिन तयार करून घेतली नसती तर आपल्यापैकी कोणीही या ठिकाणी राहिलं नसतं. आपल्यापैकी कोण जिवंत असतं आणि कोण नसतं हे आज सांगता येणं शक्य नाही. विचार करा, भारतामध्ये व्हॅक्सिन तयार झाली नसती, आम्ही अमेरिकेपुढे हात पसरून बसलो असतो. अमेरिकेने सांगितलं असतं, थांबा, आधी आमच्या लोकांना व्हॅक्सिन देतो, मग तुम्हाला देतो. तुम्हाला आश्चर्य वाटेल, भारतामध्ये 140 कोटी लोकांना ज्यावेळेस आपण व्हॅक्सिन दिली, त्यावेळेस अमेरिकेमध्ये ते केवळ 22 कोटी लोकांना व्हॅक्सिन देऊ शकले होते. म्हणजे जर त्यांच्या भरोश्यावर राहिलो असतो तर आपल्यापैकी कोणी जिवंत राहिलं नसतं. आणि एवढंच नाही तर मोदीजींनी भारताला तर जगवलं, पण जगातल्या 100 देशांना मोदीजींनी कोविडची लस दिली.